Amravati महानगरपालिकेच्या वतीने राबविण्यात आलेल्या संयुक्त शोध मोहिमेद्वारे शहरातील पाच बेघर नागरिकांना सुरक्षित निवारा उपलब्ध करून देण्यात आला. ही मोहीम राष्ट्रीय नगरी उपजीविका अभियान एन यू एल एम विभाग व अतिक्रमण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या निर्देशानुसार राबविण्यात आली. दिनांक दहा जुलै रोजी रात्री साडेआठ ते बाराच्या वेळेत मुख्य रस्ते, बसस्थानके, रेल्वे स्टेशन, मंदिर परिसर अशा ठिकाणी उघड्यावर झोपणाऱ्या नागरिकांचा शोध घेण्यात आला. मोहिमेदरम्यान एकूण पाच बेघर नागरिक आढळून आले. या सर्वांना तात्काळ रात्र निवारा केंद्र बडनेरा येथे हलविण्यात आले. संबंधित केंद्रात त्यांना अन्न, पाणी, वैद्यकीय सुविधा तसेच सुरक्षित निवारा उपलब्ध करून देण्यात आला. अमरावती महानगरपालिकेमार्फत अशा प्रकारच्या मोहिमा नियमितपणे राबविण्यात येणार असून कोणताही नागरिक उघड्यावर झोपू नये यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात येणार आहेत. शहरात बेघर स्थितीत राहणारे नागरिक आढळल्यास अथवा अशा व्यक्तींना मदतीची आवश्यकता वाटल्यास नागरिकांनी तात्काळ महानगरपालिकेच्या एन यू एल एम विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन महानगरपालिकेने केले आहे.